आणि आवश्यकता असेल तर या संदर्भात आवश्यक ती कारवाई करण्यात येईल मोदे, परिषद मंत्री महोदयांचा नेहमीच हेतू शुद्ध राहिलेला आहे परंतु अधिकारी जे आहेत सभापती महोदय ते गांभीर्याने घेत नाहीत सभापती महोदय आता उत्तरात दिले मंत्री महोदय आपण की वारंवार त्रुटी सभापती महोदय एखादा प्रस्ताव जर स्वीकारायचा असेल तर त्यासाठी काय कागदपत्र लागतात हे विभागानं निश्चित केलेलं आहे आणि ते कागदपत्र असले तरच प्रस्ताव घेतला पाहिजे ना मंत्री हे प्रस्ताव चुकीचा का घेतात याच्यामध्ये दोष नाही का आणि मग प्रस्ताव घ्यायचा आणि पुन्हा वारंवार त्रुटी काढायच्या आणि त्या त्रुटी का करायचा याचा त्याचा उद्देश काय आहे हे आता म्हात्रे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं असे अनेक अधिकारी आहे सभापती महोदय एकदा कुठेतरी यांना चाप लावला पाहिजे मंत्री महोदय आणि शेवटी आता हे जे प्रलंबित देयक आहेत आपण ऑनलाईन केलंय त्याबद्दल आम्ही स्वागत करतो आपलं त्या बाबतीमध्ये परंतु आता हे पेंडिंग बिल जी मागची देयक राहतात वैद्यकीय देयक आहेत कुणाचं वेतनातलं त्या ठिकाणी थकीत असं असतं ते त्या ठिकाणी राहिले कुणाचं सातवेत नायकाचं मागचे हप्ते राहिलेले आहेत हे थकीत देयकाला जोपर्यंत आपल्याकडून तरतूद होत नाही शासनाकडून तोपर्यंत खाली पैसे जात नाहीत आणि त्यांची देयकं पारित होत नाहीत आणि मग त्या ठिकाणी ही सगळी प्रलंबित देयक आहेत देख एकदा राज्याचा आपण आढावा घ्यावा जेणेकरून ही सगळी थकीत देयक किती आहेत शिक्षकांनी कर्मचाऱ्यांची या सगळ्याला लागणारी रक्कम किती आहे ती एकदा मंजूर केली तर मला वाटतं हे प्रश्न पुन्हा उद्भवणार नाहीत तेव्हा या बाबतीमध्ये सुद्धा नुसत्या थकीत देयकासाठीच नाही वेतन देयक आहे त्यानंतर वैद्यकीय देयक आहे त्याचबरोबर वरिष्ठ आणि निवड देयक त्या ठिकाणी जातं आणि वेतन देयक जातं ह्या सगळ्याला लागणाऱ्या कागदपत्राची एक एसओपी आपण तयार केली आम्ही आप, आम्ही आप, चांगल्या सूचना देतो आपल्याला तुम्ही स्वीकार करा आणि त्यानुसार जर एक के एसओपी केली तर त्याशिवाय दुसरा कागद त्यांनी मागू नये या बाबतीमध्ये सुद्धा जर काळजी घेतली तर माझे प्रश्न उद्भवणार नाहीत आणि अधिक पारदर्शक काम होऊ शकेल त्या दृष्टीने आपण उपाययोजना करणार का सभापती महोदय मी आधीच सांगितलेलं आहे की हे चेकलिस्ट आम्ही